मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरात उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाअंतर्गत असलेल्या सेलू, पाथरी आणि मानवत या तीन पोलीस ठाण्याचा कारभार ज्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयामार्फत चालतो त्या कार्यालयाला तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र पाल यांना सुरेश करवा खून प्रकरणानंतर उद्भवलेल्या घटनेत लाचलुचपत विभागाने पकडल्यामुळे निलंबित व्हावे लागले होते. तेव्हापासून तेवीस जुलै दोन हजार एकवीस नंतर सेलू उपविभागीय अधिकारी पदाचा पदभार सांभाळण्यासाठी पहिल्यांदाच दीपककुमार वाघमारे यांनी शनिवार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पदभार स्वीकारल्याने हक्काचा अधिकारी लाभला आहे. त्यांना सेवा बजावताना निपक्षपाती कार्य त्यांच्या हातून घडो एवढीच अपेक्षा यावेळी करूया. सेलू उपविभागाअंतर्गत तीन पोलीस ठाण्याचे कामकाज करण्यासाठी खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. शहरातील शेतकरी सुरेश करवा खून प्रकरणानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र पाल सह अन्य दोन कर्मचारी लाच घेतल्यामुळे निलंबित झाल्यानंतर राजेंद्र पाल यांच्या आठ जानेवारी दोन हजार एकवीस रोजी ते रुजू झाल्यानंतर तेवीस जुलै दोन हजार एकवीस अर्थात अवघ्या सात महिन्यात राज्यातील संपूर्ण पोलीस खात्यात मोठी खळबळ उडून दिली होती. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयास सर्वात जास्त कालावधी गंगाखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिप्परसे यांच्या वाट्याला आला. श्रवण दत्ता, पी बी गोपणे, अव अविनाश कुमार, जीवन बेनिवाल, डॉक्टर समाधान पाटील यांच्याबरोबरच निवृत्तीचे काही महिने सुनील ओहोळ यांनीही सेलू या कार्यालयाचा कामकाज पा केले, परंतु कायमस्वरूपी अधिकारी मात्र मिळाला नाही. पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर दिलीप टिप्परसे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर राज्यात सत्ता आणि जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून मेघनाताई साकोरे बोर्डीकर लाभल्या तरी पण या कार्यालयाचे प्रभारी राज संपता संपत नव्हते. आता दीपककुमार वाघमारे यांच्या रूपाने हक्काचा अधिकारी मिळाला आहे. तेव्हा दीपक कुमार वाघमारे यांना जनतेची सेवा करण्याची प्राप्त झालेली संधी निपक्षपाती काम करण्यासाठी सदैव उपयोगी पडू एवढीच अपेक्षा करूया. कारण उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र पाल यांच्या जाण्याने शापित झालेल्या या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाला एकदाचा हक्काचा अधिकारी मिळाला आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.